नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची पुन्हा एकदा सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी ते कांदा निर्यात बंदी संदर्भात पुन्हा एकदा महत्त्वपूर्ण निर्णय होणार आहे का, कांदा निर्यात बंदी उठणार का उठणार आहे का, त्या संदर्भातील सविस्तर महत्त्वाची बातमी आहे. तर शेतकरी मित्रांनो, अमित शहा यांनी या ठिकाणी अजित पवार व मुख्यमंत्र्यांचे शिष्टमंडळ उद्या या ठिकाणी दिल्ली या ठिकाणी म्हणजे आज या ठिकाणी दिल्ली या ठिकाणी जाणार आहे. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी काय तोडगा निघणार आहे कांदा भावासंदर्भातील, कांदा निर्यात बंदी संदर्भात, त्यानंतर इथेनॉल निर्यात बंदी संदर्भात, त्याच मित्रांनो या ठिकाणी बघितलं दूध उत्पादक दूध वाढ याच्या संदर्भात सविस्तर संपूर्ण महत्त्वाची बातमी आहे. शेवटपर्यंत नक्कीच बघा. अजित पवार यांनी काय म्हटलं आहे सविस्तर संपूर्ण बातमी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तरी महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवांना कळकळीची विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर या ठिकाणी माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दुसरा बेल आयकॉन म्हणजे घंटा बसू नका, जेणेकरून मी ज्याकडे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत असते. शेतकरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा, नंतर तुमचं मत तुमची प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून शकता. दिल्ली या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे जाणार आहे. कांदा निर्यात बंदी संदर्भात काय तोडगा निघतो त्या संदर्भात या ठिकाणी संपूर्ण बातमी बघू शकता. अमित शहा यांनी आम्हाला उद्या दिल्लीत बोलावले आहे, या त्या महत्त्वाच्या प्रश्नावर मार्ग निघेल अजित पवार यांनी या ठिकाणी सांगितलं आहे. बघू शकता, कांद्याच्या व दुधाच्या आणि अन्य प्रश्नावर तोडगा काढण्यासाठी येत्या दोन दिवसात सहकार मंत्री अमित शहा यांनी दिल्लीत जाऊन भेट घेणार आहेत. त्यांच्या समेत होणाऱ्या बैठकीत निश्चित मार्ग निघेल अशा आशा गुरु या ठिकाणी बघितलं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी गुरुवारी म्हणजे काल रोजी माध्यमांशी बोलताना सांगितले आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणाले की भोपाळ येथे गृहराज्यमंत्री अमित शहा यांची भेट घेतली. त्यांच्याशी आम्ही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस राज्यातील कांदा दूध दराचा प्रश्न, इथेनॉल प्रश्नाबाबत चर्चा केली. शहा यांनी आम्हाला उद्या शुक्रवारी आणि शनिवारी दिल्लीत या असे सांगितले आहे. आम्ही अधिवेशनाचे कामकाज संपल्यास दिल्लीत जाणार आहोत, तिथे राज्यातील प्रमुख प्रश्नाविषयी चर्चा केली जाईल असे अजित पवारांनी म्हटले आहे. शेतकरी मित्रांनो, कांद्याच्या दरात घसरण सुरूच. कांदा दर मिळत नसल्याने Nashik जिल्ह्यातील नांदगाव येथे शेतकऱ्यांनी आज कांदा लिलाव बंद पाडला. त्यानंतर नांदगाव येथील येवला रस्त्यावर बाजार समितीसमोर संतप्त शेतकऱ्यांनी रास्ता रोको आंदोलनसुद्धा छेडले होते. त्यामुळे रस्त्याचा दुतर्फा वाहतूक ठप्प झाली होती. नांदगाव बाजार समितीच्या लिलावात पाचशे रुपयापासून बोली सुरू झाली तर जास्तीचे जास्त भाव सतराशे रुपयापर्यंत मिळाला. कांद्याच्या भावात मोठ्या प्रमाणात घसरण झाली आहे. जवळपास तीन ते पस्तीसशे रुपयापर्यंतची घसरण कांदा भावात बघायला भेटली.
शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी बघितलं तर कवडीमोल भाव कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या कांद्याला भेटतो आहे आणि केंद्र सरकार वारंवार शेतकऱ्यांच्या मागण्या करत असताना केंद्र सरकार त्यावर कोणतेही निर्णय, कोणतेही विचार त्या संदर्भात करत नाही आहे. आळेफाटा कांदा बाजारभावाला फटका. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आळेफाटा येथील उपबाजारात कांद्यास प्रति किलो दहा किलो पाचशे एकवीस रुपयापर्यंतचा बाजारभाव मिळाला, परंतु कवडीमोल भाव मिळत असताना या ठिकाणी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार यांनी या ठिकाणी वारंवार शेतकऱ्यांची मागणी आहे की कांदा निर्यात बंदी उठवावी, त्या संदर्भात वारंवार या ठिकाणी सांगण्यात आलं होतं. सोमवार रोजी राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं होतं अधिवेशनामध्ये की आम्ही भेट घेऊ, त्यावर तोडगा काढण्याचा प्रयत्न करू. परंतु या ठिकाणी त्यामध्ये त्यांनी असं सांगितलं होतं की कांदा निर्यात बंदी तर काही उठणार नाही, परंतु शेतकऱ्यांचे आम्ही दुःख पाहतो आणि या ठिकाणी त्यांना आम्ही आमच्या पद्धतीने कांदा खरेदी करतो, आम्ही त्यांचा कांदा घेऊ असं त्यांनी सांगितलं. आणि तो कांदा खरेदी एन सी एफच्या माध्यमातून Nashik जिल्ह्यामध्ये बारा केंद्रावर सुरू करणार होता, करण्यात येणार होते, ते फक्त दोनच केंद्रावर सुरू झाले. आणि या ठिकाणी पिंपळगाव बसवंत आणि lasalgaon ची उपबाजार समिती विंचूर या मार्केटमध्ये नाफेडच्या माध्यमातून किंवा एन सी एफच्या माध्यमातून या ठिकाणी कांदा खरेदी झाला. आणखीन ज्या काही दहा ते अकरा या ठिकाणी खरेदी संघ आहे, खरेदी केंद्र आहे, ते अजून चालू झाले नाही, तर सतरा तारखेपर्यंत ते चालू होतील असं या ठिकाणी अधिकाऱ्यांनी, एन सी एफच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं आहे. <clears throat> खरं आहे तुमचं, कांदा तुम्ही प्रश्न तोडगा काढा असं तुम्ही म्हणताय. चार हजार पाच हजार रुपयाने चांगल्या क्वालिटीचा कांदा विकणारा तुम्ही दोन तीन हजारांनी खरेदी करणार म्हणजे आम्ही या ठिकाणी वेड्यात बाजार तुम्ही काढला आहे. खऱ्या अर्थानं हे चुकीचं आहे. आणि या ठिकाणी बघितलं त्यामध्ये नियम अटी शर्ती इतक्या आहे, त्याला विळा लागलेला नसला पाहिजे, कोंब फुटलेला नसला पाहिजे, आकार बिघडलेला नसला पाहिजे, रंग उतरला नसला पाहिजे, असे अनेक नियम अटी त्यामध्ये आहे. तेव्हा तो कांदा त्या ठिकाणी तीन हजार रुपये या भावाने खरेदी करणार. आता नियम अटी एक नंबरची अट त्यामध्ये अशी आहे, प्रति हेक्टरी प्रति हेक्टरी दोनशे ऐंशी क्विंटलच कांदा एन सी एफच्या माध्यमातून शेतकऱ्याकडून खरेदी होणार. त्यासाठी लागणारे कागदपत्रे आधार कार्ड झेरॉक्स प्रत लागणार आहे, आधार कार्ड सात बारा, त्यावर खरीप हंगाम दोन हजार तेवीस रोजीचा या ठिकाणी पीक पेरा असणे आवश्यक आहे. त्यानंतर तिसरं महत्त्वाचं कागद म्हणजे बँक पासबुक व या सर्व डॉक्युमेंटरीवरती, या सर्व डॉक्युमेंटवर तुमची स्वतःची शेतकऱ्याची सिग्नेचर थंब या ठिकाणी देऊन बाजार समितीकडे जमा करून, बाजार समिती म्हणजे जी काही संस्था आहे, खरेदी केंद्र आहे, त्यांच्याकडे जमा करून तुम्ही कांदा विक्री करू शकता.
आणि महत्त्वाचं म्हणजे दुसरं महत्त्वाचं या ठिकाणी आज बैठकमध्ये काय निर्णय होतो, दिल्ली या ठिकाणी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस यांचे शिष्टमंडळ जाता की स्वतः जाता हे आपल्या बघण्याजोगं आहे. आणि या ठिकाणी बघितलं तर कांदा निर्यात बंदी संदर्भात काय निर्णय होतो, तोडगा निघतो का काय, कांदा निर्यात बंदी उठची का काय, खऱ्या अर्थानं तुमचं आता या संबंधीचं काय मत आहे, प्रतिक्रिया काय आहे, खाली कमेंटच्या माध्यमातून मांडू शकता. कारण की कांद्याच्या व दुधाच्या आणि अन्य प्रश्नावर तोडगा काढण्यासाठी येत्या दोन दिवसात सहकार मंत्री अमित शहा यांच्या दिल्लीत जाऊन भेट घेणार आहे कोण, अजित पवार. त्यांच्यासमवेत होणाऱ्या बैठकीत निश्चित काहीतरी मार्ग निघेल अशी आशा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी गुरुवारी म्हणजे काल रोजी माध्यमांशी बोलताना दिली आहे. आज शुक्रवार आणि शनिवार हे दोन दिवस ते दिल्ली या ठिकाणी अधिवेशन संपतात जाणार आहे. <clears throat> या ठिकाणी बघितलं अशी प्रकारची स्थिती सध्या चालू आहे आणि कांदा भाव या ठिकाणी वाढेल की नाही किंवा कांदा निर्यात बंदी उठेल का नाही, परंतु शेतकऱ्यांना या ठिकाणी उल्लू बनवण्याचं काम या सरकारतील नेते मंडळींनी केलं आहे. आता उठवतोय, नंतर उठवतो, हे करतोय, ते करतो, बैठक घेतली, ते केलं, ते केलं. अरे तुम्ही बैठक घेण्यासाठी जितका खर्च करताय तितका जर शेतकऱ्यांच्या कांद्याला भाव दिला, शेतकरी का कशासाठी तुम्हाला या ठिकाणी बोलते, कशासाठी तुम्हाला शिव्या देतील, कशासाठी तुम्हाला मतदान करणार नाही. खऱ्या अर्थानं या ठिकाणी बघितलं शेतकऱ्यांचा विचार तुम्ही करत नाही. तुमच्या मुलाबाळाच्या लग्नासमारंभात तुम्ही कोट्यावधीचे अब्जावधीचे पैसे खर्च करताय, परंतु शेतकऱ्यांना दोन पैसे तुम्ही भेटा भेटावे यासाठी तुम्ही तडफड करू शकत नाही. कांद्याचे भाव दोन चार रुपयांनी विकले तेव्हा कुठं झोपलेले असतात आणि कांद्याचे भाव या ठिकाणी बघितलं चाळीस पंचेचाळीस रुपये होताच लगेच कांदा भाव कसे कमी करायचे. सरकार किती एका एका महिन्यामध्ये निर्णय बदलतंय. अगोदर का कांद्यावर चाळीस टक्के निर्यात शुल्क लागू केलं, त्यामुळे सुद्धा कांद्याच्या भावात काही नरम घसरण झाली नाही, तर लगेच कांदा निर्यात मूल्यात पुन्हा वाढ केली. आता त्या निर्यात मूल्यात वाढ करून देखील कांद्याच्या भावात कुठं काही घसरण होत नव्हती, तर लगेच निर्यात बंदी केली. आता चाळीस टक्के निर्यात शुल्क लागू करणे आणि चारशे डॉलर आठशे डॉलरपर्यंत निर्यात मूल्य वाढवणे यामध्ये काही तुम्ही म्हणसाल निर्यात बंदी केली नव्हती का, तर ती निर्यात बंदीच होती अप्रत्यक्षरित्या, परंतु आता सरळ सरळ निर्यात बंद म्हणजे टोटल बंद त्यांनी केलेलं आहे. खऱ्या अर्थाने हे चुकीचं आहे. कांदा भाव पाडण्यासाठी, कांदा भाव कमी करण्यासाठी तुम्ही जर अशा प्रकारचे कारस्थान करत असेल तर येणाऱ्या दिवसामध्ये तुम्हाला निवडणूकमध्ये पाडण्यासाठी शेतकरी बांधव काहीतरी कारस्थान करेल हे लक्षात तुम्ही घ्यायला विसरू नका. कारण की अख्ख्या देशाचा पायाभूत जर कोणावर उभा असेल, अख्ख्या देशाचा पाया जर कोणावर उभा असेल तो शेतकऱ्यावर आहे. आणि दुसरा म्हणजे या देशाचा संरक्षण करणारा आर्मी, या ठिकाणी सैनिक आहे. का सैनिक तुम्ही म्हणसाल, मग सैनिक कोणाचा आहे? सैनिक हे गरीब शेतकरी बापाचाच आहे. गरीब या ठिकाणी खेड्यापाड्यातलाच हा सैनिक बनतो. सिटीतला आमदार खासदारचा मुलगा कोणी या ठिकाणी मिलिटरीमध्ये गेलेला नाही. खऱ्या अर्थाने या ठिकाणी त्याचीसुद्धा दोन्हीच या ठिकाणी जे काही देशाचे आधारस्तंभ आहे हे दोन बळीराजा आणि या देशाचा सैनिक या ठिकाणी दोन आधारस्तंभ यांच्यावरती हा देश चालू आहे. तरी देखील यांना यांची काही पर्वा आणि यांच्याशी काही देणं घेणं नाही. जर तुम्ही आणि या जो काही बळीराजा शेतामध्ये राबतोय तो देशाच्या सीमेवर आपल्या मुलाला पाठवतोय. सिटीतलं शहरातलं एकही मुलगा शिक्षकाचा असो किंवा इंजिनियरचा असो किंवा कोणत्याही नोकरदाराचा मुलगा या फील्डमध्ये येत नाही, मिलिटरी सैन्य भरतीमध्ये येत नाही. तर या फील्डमध्ये कोणती मुलं येतात? तर या ठिकाणी शेतकरी बांधवांची मुलं या फील्डमध्ये कामकाजाला राहत असतात. त्यामुळे याचा विचार करा आणि नक्कीच शेतकऱ्यांना दोन पैसे भेटत असेल तर भेटू द्या ना हो. आणि व्हिडिओ जर आवडला नक्कीच लाईक करा. यानंतरच्या व्हिडिओमध्ये Nashik जिल्हा, अहमदनगर जिल्हा, संपूर्ण महाराष्ट्रातील लाईव्ह अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. तोपर्यंत इथेच थांबतोय. जय महाराष्ट्र, जय श्री धन्यवाद. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढे अशा माहितीपूर्ण कांदा बाजाराच्या अपडेट. <coughs> तोपर्यंत इथेच थांबतोय. जय महाराष्ट्र, जय श्री धन्यवाद. भेटूया आपण, तोपर्यंत धन्यवाद.